भारतीय विमान सेवा आणि इंडिगो प्रकरण काय आहे या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जगाला प्रगतीची चाके लागण्यामागे, आधुनिकतेमागे औद्योगिकरणाचा तर हात आहेच, पण एकोणीसशे तीन साली राईट बंधूंनी जो विमानाचा शोध लावला त्यामुळे खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात जग जवळ आलं असं आपल्याला म्हणता येईल. आपल्याला माहिती आहे की ब्रिटिश भारतात आल्यामुळे अनेक प्रॉब्लेम झालेत. आपण एकात एक राहिलो नाही, माणसात माणूस राहिला नाही असं आपण म्हणतो, पण काही गोष्टी या ठिकाणी ब्रिटिश भारतात येण्याने चांगल्या झाल्या, त्याच्या संदर्भात आपण आज थोडक्यात ओळख करून घेणार आहोत, कारण आपला तो विषयच तसा आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकोणीसशे अकरा साली म्हणजेच विमानाचा शोध लागल्यानंतर अवघ्या आठ वर्षामध्ये ब्रिटिश काळामध्ये भारतामध्ये विमान मेल सेवा सुरू करण्यात आली. ही विमान मेल सेवा ब्रिटिशांनी आपल्याकडे जे चालू केली होती, पहिलं विमान उड्डाण मेल सेवेचं अलाहाबाद ते नैनी या दरम्यान उडलं होतं, हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. भारताचे सुपुत्र जे आर डी टाटा यांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये टाटा एअरलाइन्सची सुरुवात केली. त्यानंतर पुढे चालून एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये टाटा एअरलाइन्सचे सार्वजनिकरण करण्यात आले, म्हणजेच पब्लिक लिमिटेड कंपनीमध्ये रूपांतरण करण्यात आले. हे रूपांतरण करण्यासाठी टाटा एअरलाइन्सचं नाव बदलून एअर इंडिया असं ठेवण्यात आलं. यालाही मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालं. भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाल्यानंतर भारताचं असं काहीतरी आपल्याकडे असणं अपेक्षित होतं, म्हणून तिथून पुढे राष्ट्रीयकरणाचा मुद्दे आपण मोठ्या प्रमाणामध्ये हाती घेतले. त्याचाच एक भाग म्हणून सेहेचाळीसमध्ये पब्लिक लिमिटेड झालेल्या एअर इंडियाला धरून एकोणीसशे त्रेपन्नमध्ये भारतीय विमान वाहतूक राष्ट्रीयकृत करण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्याचे दोन भागामध्ये रूपांतरण करण्यात आले, एक इंडियन एअरलाइन्स आणि दुसरं air India international. Indian airlines अर्थात भारताच्या अंतर्गत भागामध्ये विमानसेवा सुरू करणे आणि इंडिया इंटरनॅशनल एअरलाइन्स अर्थात परदेशामध्ये विमानसेवा सुरू करण्याचं कार्य देशाने स्वतःहून आपल्या हातात घेतलं, देशाच्या प्रगतीला आणखीन वेगवान करण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारत देश हा थोडासा रसातळाला गेला. अर्थकारणाच्या बाबतीमध्ये आपण मागं पडलो. इंग्लंडमध्ये आपलं दोन टन सोनं ठेवून पैसे गहाण करून घ्यावे लागले, आपल्याला गहाण ठेवून पैसे घ्यावे लागले आणि त्यातूनच पुढे आपण एल पी जी मॉडेल स्वीकारलं. राव मनमोहन सिंग सरकार होतं. या सरकारमध्ये आपण निर्गुंतवणुकीचं धोरण मोठ्या प्रमाणात हाती घेतलं, उदारीकरणाचं धोरण हाती घेतलं, खाजगीकरणाचं धोरण हाती घेतलं. याचाच भाग म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारत सरकारने विमान वाहतूक क्षेत्राचे निमंत्रण नियंत्रणमुक्तीचं धोरण स्वीकारलं, निर्गुंतवणुकीचं धोरण स्वीकारलं आणि मग आम्ही खाजगी कंपन्यांनासुद्धा विमानसेवा सुरू करण्यासाठी देशामध्ये आमंत्रित करू लागलो. आणि मग याचाच एक भाग म्हणून दोन हजार दशकामध्ये तीन महत्त्वपूर्ण विमान कंपन्या, प्रायव्हेट विमान कंपन्या भारतामध्ये आल्या. त्यामध्ये एअर डेक्कन, स्पाइस जेट आणि इंडिगो एअरलाइन्सचा समावेश होतो. या ज्या कंपन्या आहेत यांना मार्केट वाढवायचं होतं, म्हणून यांनी भारतामध्ये अगदी स्वस्तामध्ये विमानसेवा देण्याचं काम सुरू केलेलं आहे. तर या ठिकाणी आणखीन एक गोष्ट किंवा भाग आपल्याला लक्षात घ्यायचा आहे चालू घडामोडीच्या अनुषंगाने, तो आहे डी जी सी ए ही काय भानगड आहे. डी जी सी ए या शब्दाचा अर्थ आहे Directorate General of Civil Aviation, म्हणजे एका I S अधिकाऱ्याची नेमणूक आपण केली की ज्या काही नागरी विमान वाहतूक आहे त्यामध्ये नियंत्रण आणण्यासाठी. तर डी जी सी एची स्थापना ब्रिटिश कालखंडामध्ये अर्थात एकोणीसशे सत्तावीसमध्येच झाली होती, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. दोन हजार वीसमध्ये याला वैधानिक दर्जा देण्यात आला, ही गोष्ट महत्त्वाची आहे, कारण जोपर्यंत कायदेशीर बाबी होणार नाहीत तोपर्यंत आपल्याला काही मिळणार नाही हे आपल्याला माहितीच आहे. डी जी सी ए नेमकं काय कार्य करते, तर भारतामध्ये हवाई वाहतूक सेवाचे नियमन करणे, नागरी हवाई नियम बनवणे, नाग नागरी हवाई सुरक्षा, विमान वाहतुकीच्या योग्यतेच्या मानकाची अंमलबजावणी करणे, या सर्व गोष्टी ठरवण्याचं काम डी जी सी एद्वारे केलं जात आहे. आपल्याला माहितीच असेल, डी जी सी एचे सध्याचे चेअरमन हे फैज अहमद किडवाई आहेत. हे दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा आहेत, म्हणजे सध्याचे आहेत. हे लक्षात ठेवणं का गरजेचं आहे त्याच्याविषयी आपल्याला थोड्या वेळाने माहिती घ्यायचीच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण जे प्रकरण चर्चा करणार आहोत ते इंडिगो एअरलाईनचं आहे. त्याच्या संदर्भात पण आपण या ठिकाणी माहिती घेऊया. इंडिगो एअरलाईनची स्थापना दोन हजार पाचमध्ये करण्यात आली होती. अर्थात आपण एक्क्याण्णवमध्ये स्वीकारलेलं जे धोरण आहे खाजगीकरणाचं, त्या अनुषंगाने इंडिगो एअरलाईनचे संस्थापक ह्या दोन प्रमुख व्यक्ती आहेत. एक राहुल भाटिया, त्यांनी इंटरग्लोब एंटरप्राइजेस नावाची एक संस्था स्थापन केली ते, आणि दुसरे त्यांचे पार्टनर आहेत ते म्हणजे राकेश गंगवाल, जे यू एस एमधल्या एअरवेजचे ते एक प्रमुख अधिकारी आहेत. ह्या दोघांनी मिळून इंडिगो एअरलाईन ही कंपनी स्थापन केली होती. सध्या या इंडिगो एअरलाईनचे सी ई ओ आहेत ते म्हणजे पीटर एल्बर्स. हे का लक्षात ठेवायचं आहे, कारण सध्या मोठ्या प्रमाणात जो वाद चालू आहे इंडिगो एअरलाईन्सचा, डी जी सी एचा आणि नियामकाचा, त्या संदर्भात चर्चा करायला सोपं जावं आणि परीक्षेत प्रश्न आला तर माहिती असावं म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, इंडिगो एअरलाईन्सचं मुख्यालय हे गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी आहे. ही ही माहिती या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. तर आपल्या डी जी सी एचा वाद, इंडियन एअरलाईन्सचा वाद आणि इंडिगो एअरलाईन्सचा वाद याच्याकडे आपल्याला जाण्यासाठी एफ डी टी एल दोन हजार चोवीसची माहिती घ्यायची आहे. दोन हजार चोवीसमध्ये एफ डी टी एल अर्थात फ्लाईट ड्युटी टाईम लिमिटेशन या संदर्भातला जो कायदा सरकारने केला त्याची माहिती घेणं गरजेचं आहे. हा कायदा सरकारने का केला, तर जेव्हा विमानिक एखादं विमान उडवतो आहे तेव्हा त्याच्या हातामध्ये विमान, जे की खूप महागाची वस्तू आहे, आणि प्रवासी ज्यांचं जीव अमूल्य आहे, ह्या दोघांच्या संरक्षणाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी जर वैमानिकाला छानपैकी पार पाडता आली तर आपल्याला विमानसेवेमध्ये आणखीन मोठ्या प्रमाणात बदल करता येतील, तो व्यवसाय वाढवता येईल. यासाठी हा कायदा केला असं आपल्याला म्हणावं लागेल. एफ डी टी एल या कायद्याने नेमके काय बंधने, काय मर्यादा घालण्यात आल्या त्याच्या संदर्भामध्ये आपण माहिती घेऊयात. तर बघा, एफ डी टी एल या कायद्याच्या अनुषंगाने दोन हजार चोवीसमध्ये नव्याने सरकारने हवाई वाहतुकीचे नियम ठरवले, उड्डाणाचे तास ठरवले, ड्युटीचा कालावधी ठरवला आणि वैमानिकांना ओव्हरलोड आणि एक्स्ट्रा ओव्हरटाईममुळे लोड येऊ नये म्हणून त्यांच्यासाठी विश्रांती अनिवार्य असावी अशा अनेक मर्यादा घालून देण्यात आल्या. आणि या अनेक मर्यादा घालून दिल्यानंतर त्यांची आठवड्याची विश्रांती जी आहे तीसुद्धा त्यांना कंपल्सरी घेणं आपण केलं. त्यांच्या आरोग्याबरोबरच विमानाची सेवा चांगल्या पद्धतीने व्हावी हा त्यामागचा खूप चांगला हेतू होता. या नियमामुळे कुठलेही परिणाम चोवीसमध्ये झाल्या झाल्या दिसले नाहीत. हे परिणाम दिसले पाहिजे, कारण आपण अलीकडच्या काळामध्ये अहमदाबाद विमानाची दुर्घटना पाहिली. त्याच्यानंतर सरकारलाही वाटलं की हे जे नियम आहेत एफ डी टी एल दोन हजार चोवीसमध्ये त्याची डिटेलमध्ये माहिती तुम्ही नेटवरून घेऊ शकता, ते पहा. आणि मग ठरवलं की नाही, असं चालणार नाही, तर दोन हजार पंचवीसपासून डिसेंबर महिन्यापासून याची कडक अंमलबजावणी करणं अपेक्षित आहे. आणि मग सगळ्यांना सांगितलं की तुम्ही काय करताय अंमलबजावणी, ती माहिती आम्हाला द्या. एफ डी टी एलच्या संदर्भामध्ये प्रत्येक विमान कंपनीने ती माहिती द्यावी. आणि मग ही माहिती किंबहुना हे सर्व जे नॉर्म्स आहेत ते पाळणं इंडिगोला शक्य झालं नाही. म्हणून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये इंडिगोने जवळपास हजारो उड्डाणे रद्द केली आणि मग एकच वाद झाला, मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये गोंधळ निर्माण झाला. तर या गोंधळाच्या परिस्थितीच्या साठी हा जो कायदा जेव्हा केला त्यावेळेस डी जी सी ए कोण होते हे माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. त्यावेळेस होते विक्रम देवदत्त दोन हजार चोवीसमध्ये डी जी सी ए. आणि मग हे वाद झाल्यानंतर आपल्याला लक्षात येतं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये विमानं हे रद्द झाली, प्रवाशांचे हाल झाले, आपल्याला त्या ठिकाणी पैसे परत करावे लागले प्रवाशांना. ह्या सर्व गोष्टी भारतामध्ये ज्या दिसल्या त्यामागे आणखीन काही गोष्टी लक्षात घेणं अपेक्षित आहे. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात. त्यातला पहिला प्रश्न, इंडिगो एअरलाइन्सचं काय रोल आहे? तर बघा, इंडिगो एअरलाइन्स ही भारतामध्ये ज्या तीन प्रमुख प्रायव्हेट एअरलाइन्स कंपन्या आहेत त्यातली सर्वात महत्त्वाची कंपनी आहे, एक नंबरची कंपनी आहे. त्यानंतर स्पाइस जेट ही दोन नंबरला आहे आणि राष्ट्रीयकरण केल्यानंतर तयार झाली एअर इंडिया ही तीन नंबरची आपली कंपनी आहे. इंडिगो एअरलाईन जवळपास बासष्ट टक्के वाहतूक देशातली इंडियन एअरलाइन्सकडून होते, सॉरी इंडिगो एअरलाईनकडून होते, हेही माहिती असणं अपेक्षित आहे. इंडिगो एअरलाईनचं आणखीन एक महत्त्व म्हणजे आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी एअरलाईन आहे. तर आशिया खंडातील सर्वात मोठी एअरलाईन म्हणून आपण साऊथ चायना साऊथ एअरलाईन्सचा उल्लेख करतो. त्यावर आपल्याला प्रश्न यू पी एस सीला मोस्टली असू शकतो, जगातील सर्वात मोठी एअरलाईन कंपनी कुठली? तर अमेरिकन एअरलाईन कंपनी ही जगातली सर्वात मोठी एअरलाईन कंपनी आहे. हा वाद चालूच आहे. इंडिगो एअरलाईन्सचे अधिकारी डी जी सी एला भेटत आहे. डी जी सी ए त्यांच्यासमोर पहिल्यांदा झुकली, कारण हजारो लोकांचे पैसे परत करणं, त्यांना परत सेवा पुरवणं, त्यामध्ये हिवाळी अधिवेशन, खूप मोठा गोंधळ यामुळे भारतामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये चर्चेला गेला आणि याचेच परिणाम आता आपण पुढच्या काळात काय होतील हे पाहणारच आहोत. परिणाम काही असो, परीक्षा म्हटलं की चालू घडामोडी, चालू घडामोडी म्हटलं की जे जे चर्चेत ते परीक्षेत. या अनुषंगाने ही माहिती आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. छानपैकी याचा अभ्यास करा. अभ्यास करून चांगल्या पद्धतीने मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. यश पाहिजे असेल तर अभ्यास गरजेचा आहे आणि अभ्यास करायचा असेल तर नेमकं काय वाचावं हे कळणं गरजेचं आहे. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आता थांबूया. धन्यवाद.